केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथे शनिवारी सकाळी हिंदू समाज बांधवांचा गणेशोत्सव व मुस्लिम समाज बांधवांचा ईद-ए- मिलाद या धार्मिक व सार्वजनिक उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गोंदी पोलीस व जालना जिल्हा पोलीस दलाकडून शांततेत साजरे करण्याचे आवाहन करत रूट मार्च काढण्यात आला. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारी घेण्यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च बसस्थानक समोरील उड्डाणपुलापासून ते शहागड गाववेस बाजार तळ असा 2 किलोमीटरचा रूट मार्च शहागड गावातून काढण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले, उपनिरीक्षक बालाजी पद्मने, उपनिरीक्षक किरण हवाले, उपनिरीक्षक हरिदास जंगले, उपनिरीक्षक मुपडे, सहाय्यक फौजदार ज्ञानेश्वर कंटुले, जमादार रामदास केंद्रे, फुलचंद हजारे, अशोक नागरगोजे, बामनावत, पोलीस हेड काॅन्सटेबल शाकेर सिद्दिकी, गोपनीय शाखेचे सचिन साळवे, सुरेश राठोड, महादेव कनसे, चालक अनिल वैद्य, गजानन बहुरे, वहाब शेख, सचिन काळे, सचिन साठे, प्रदिप हवाळे, सय्यद सलमान, गृहरक्षक दलाचे सोळुंके, गायके, पराशे, किरण भाले, अस्लम बागवान, जालना राज्य राखीव दलाचे एक तुकडी व गृहरक्षक दलाचे 40 जवान यामध्ये सहभागी होते. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह I Sayyad, bureau report, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.